नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथे आलेली आहे. तर जे काही रेशन कार्ड धारक आहेत, ज्यांना रेशन कार्डवरती अन्नधान्य मिळतं, अशा लाभार्थ्यांना पुढील 3 महिन्याचे म्हणजेच june, july आणि ऑगस्ट 2025 पर्यंतचे जे काही रेशन धान्य आहे ते जून महिन्याच्या 30 तारखेपर्यंत 3 महिन्याचं एकत्र देण्याचा इथे शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. अन्न व नागरी पुरवठा विभाग यांच्याकडून एक प्रेस नोट इथे जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, याचं कारण नेमकं काय तेच आपण जाणून घेणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जे जून आणि जुलै ऑगस्ट 2025 पर्यंतचं काही धान्य आहे ते आता जून महिन्याच्या 30 तारखेपर्यंत एकत्रित म्हणजेच 3 महिन्याचं धान्य एकत्रितपणे देण्याचा इथे निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, हे निर्णय घेण्याचं कारण एकच आहे, आता जो काही बेमोसमी पाऊस आहे तो भरपूर प्रमाणात बऱ्याच ठिकाणी झालेला आहे आणि येणारा पावसाळा लक्षात घेता जे काही ट्रान्सपोर्ट सुविधा असते त्याच्यामध्ये भरपूर सारा इथे अडचणी निर्माण होऊ शकतात आणि जे काही रेशन धान्य आहे त्याच्या गाड्या वेळेवर न पोहोचणे, तिथे ट्रान्सपोर्टमध्ये अडचणी निर्माण होणे आणि भरपूर सारा पाऊस झाल्यामुळे जे काही राज्यातील जनता आहे त्यांना रेशन कार्ड दुकानापर्यंत जाण्यासाठी भरपूर साऱ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तसेच ट्रान्सपोर्टच्या गाड्या प्रत्येक तालुक्यापर्यंत पोहोचण्यासाठी, प्रत्येक जिल्ह्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळ्या अडचणी इथे निर्माण होऊ शकतात. त्याच्यामुळे सरकारने असा निर्णय घेतला आहे की जे जून, जुलै आणि ऑगस्टचं धान्य आहे ते 30 जूनपर्यंत एकत्रित देण्याचा इथे निर्णय करण्यात आला आहे. तर त्याच्याविषयी एक प्रेस नोट तयार केलेली आहे. तर ती प्रेस नोट नेमकी काय ती आता आपण थोडक्यात बघून घेऊयात. तर बघू शकता मित्रांनो, ही प्रेस नोट आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 पर्यंत रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानांमधून त्वरित करावी. तर बघू शकता, हा जो प्रेस नोट आहे ती अन्न व अन्न सुरक्षा विभागाकडून देण्यात आली आहे. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा जो करण्यात येतो तो आता ऑगस्ट 2025 पर्यंतचा जो पुरवठा आहे तो आता जून 30 पर्यंत म्हणजे 30 जून 2025 पूर्वीच रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. तर याची सर्व जे काही ration कार्ड धारक आहेत त्यांनी नोंद घ्यायची आहे. तर अशा प्रकारचा GR आहे, लवकरात लवकर तुमचं जे काही अन्नधान्य आहे ते 30 जूनपर्यंत तुम्ही घेऊन घ्यायचं आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला सर्वांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.